शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात पाण्यानं कष्ट करतोय, त्याचं घर वाहून गेले, त्याचे जनावर वाहून गेले, त्याचे शेत वाहून गेले. कलेक्टर साहेब, तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता, तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत. साहेब, सहा दिवस झाले एक माणूस आत्महत्या ते पुरात वाहून गेलाय, त्याला भेटायला तुम्हाला वेळ भेटली नाही. ते सहा सहा दिवसानं ती व्यक्ती आज सापडते आणि तुम्ही नाच गार डोंगराच्या हवावर तुम्ही नृत्य करत असाल तर तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही. साहेब, तुम्हाला सरकारने त्वरित त्वरित निलंबित केलं पाहिजे. मी घोषणा करतोय, निवेदन देतोय सरकारला, जर तुम्हाला एक तारखेपर्यंत एक ऑक्टोबर पर्यंत जर नाही तुम्हाला निलंबित केलं तर दोन ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला जा विचारायला स्वर्गात जाणार आहे. ह्याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारणार आहे, आम्ही उड्या मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहेत, महात्मा गांधीजी तुम्ही इंग्रज का घालवले देशातले? कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजबाबदार हे कलेक्टर आहेत. हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर डान्स करीत असतील, उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही.